नमस्कार मित्रांनो, Premature ejaculation त्यालाच आपण शीघ्रपतन असं म्हणतो की जर within a span of one or two minutes जर आपलं वीर्यपात होत असेल तर त्याला आपण शीघ्रपतनाच्या व्याख्यानामध्ये घेतो. शीघ्रपतन हे खूप कॉमन समस्या आहे, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. कारण की बऱ्याच लोकांना ही एक सवय असते किंवा एक ॲडिक्शन असतं, त्याची सवय लागलेली असते की आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला फास्ट बोलायची सवय आहे किंवा फास्ट चालायची सवय आहे किंवा फास्ट तुम्हाला राग येतो, तर या सवयी असतात आणि या सवयीवर मात करण्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं असतं त्याचविषयी या व्हिडिओद्वारा आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशनद्वारा मी प्रॉपर तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला या विषयावर सातत्याने आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा, त्यांना पण त्या माझ्या व्हिडिओचा नक्कीच काही ना काही बेनिफिट झालाच पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे विषय आहे की शीघ्रपतन. मी म्हणेल की शीघ्रपतन ही काही एक व्याधी नाही किंवा बिमारी नाही आहे किंवा आजार नाही आहे. ही एक आपल्याला सवय असते की फास्ट बोलायची, फास्ट चालायची किंवा फास्ट काम करण्याची एक सवय असते किंवा काम फास्ट उरकण्याची सवय असते. त्याचप्रमाणे हे शीघ्रपतन पण आपल्या बॉडीमध्ये आल्यानंतर एक आपल्याला सवय होऊन जाते. मग आता याच्यावर मात कसं करणार? तर याच्यावर मात तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला नेहमी प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं असतं. जर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर मला वाटतं शीघ्रपतनासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे औषधी घ्यायची गरज नाही. आणि हे पण तुम्हाला सांगू इच्छितो की शीघ्रपतनासाठी तुम्ही जर अश्वगंधा, शिलाजीत किंवा viagraसारखे औषधी घेत असाल तर हे पण तुम्ही चुकीचं करता, इतकं आठवण ठेवा. कारण शीघ्रपतन जे असतं हे मानसिक लेवलवर, माइंड लेवलवर असतं आणि आपल्या माइंडला ट्रेनिंग देणं किंवा त्याला ट्रेन करणं हे आपल्या हातामध्ये आहे, कोणत्याही औषधीच्या हातामध्ये नाही आहे. औषधी तुमची एनर्जी, ऊर्जा सगळं वाढवू शकतात, पण जे आपल्याला माइंडला ट्रेन करायचं आहे, आपल्या ब्रेनला जे आपल्याला ट्रेनिंग द्यायची आहे ते फक्त तुमच्या हातामध्ये आहे. आणि त्यासाठी सोप्यात सोपा उपाय तुम्हाला मी नेहमी सांगित आलेलो आहे की सिम्पल तुम्हाला किगल एक्झरसाइज करणं गरजेचं असतं. आता किगल एक्झरसाइज म्हणजे दोन प्रकारचे एक्झरसाइज असतात. जर तुम्हाला वेळ असेल तर आपल्या गुदद्वाराच्या मसलला आत ओढायचं आणि सोडायचं, आत ओढायचं आणि सोडायचं. हे जर तुम्ही किगल दिवसातून पाच सहा वेळा जर केलं तर मला वाटतं तुम्हाला शीघ्रपतनावर नॅचरल बेनिफिट तुम्हाला मिळू शकतात. दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्ही लघवीला जाता, वेळ न काढता फक्त लघवीची जे फ्लो असतो तो तुम्हाला सातत्यानं फ्लो न करता जर स्टॉप स्टॉप करून, म्हणजे वन टू थ्री बोलायचं स्टॉप करायचं, वन टू थ्री बोलायचं स्टॉप करायचं, वन टू थ्री बोलायचं स्टॉप करायचं, असं युरिन फ्लोला स्टॉप अँड स्टार्ट करून जर तुम्ही डेली जर युरिनेशन केलं तरी तुमच्या शरीराला चांगलं किगल एक्झरसाइज होऊन तुमचे पी सी मसल स्ट्रॉंग होऊन तुमच्या पी सी मसल स्ट्रॉंग झाल्यामुळं तुमच्या स्ट्रेंथमध्ये आणि तुमच्या इजॅक्युलेशन इजॅक्युलेटरी कंट्रोलिंग जे कंट्रोलिंग सिस्टम असते त्याला स्ट्रेंथनिंग करण्यासाठी हे सिम्पल दोन एक्झरसाइज मी तुम्हाला जे सांगितले ते तुम्हाला नक्कीच बेनिफिट देऊ शकतात. पण लोकांना एक सवय झालेली आहे की कोणताही आजार असो कमीत कमी आपल्या भारतामध्ये, की त्याला आपण मेहनत न घेता फक्त औषधीवर डिपेंड राहायचं. काहीतरी एक म्हणजे डोकं दुखतं तर क्रोसिन गोळी घ्यायची, काही ताप आला तर क्रोसिन गोळी घ्यायची, सर्दी आली तर अमकं गोळी घ्यायची, अशी आपल्याला एक सवय लागलेली असते आणि त्या सवयीचे आपण आहारी जातो. तर मित्रांनो, शीघ्रपतन हे काही आजार नाही जे का गोळी घेतल्यानंतर सुटणार आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिस करून तुमच्या इजॅक्युलेटरी डक्टवर, तुमच्या इजॅक्युलेटरी सिस्टमवर, तुमच्या पेशी मसलवर तुम्हाला वर्कआउट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि हे जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही कितीही औषधी घेतलात तरी तुम्हाला शीघ्रपतनावर तुम्हाला मात करता येणार नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता तेव्हा तेव्हा मी तुम्हाला मी स्वतः एक रिसर्च केलेली टेक्निक सांगत असतो की तुम्ही फास्ट स्ट्रोकिंग न करता स्लो स्ट्रोकिंग करायची आणि त्याला रिव्हर्स काउंट करायचं. शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव असं रिव्हर्स काउंट करायचं, जेणेकरून आपलं माइंड डायव्हर्ट होण्याचा प्रयत्न होईल आणि जे काही आपले संदेश आपल्या इंद्रियापर्यंत किंवा आपल्या इजॅक्युलेटरी डक्टपर्यंत पोहोचतात ते स्लो होतील आणि त्याच्यामुळे आपल्याला इजॅक्युलेशन लवकर होणार नाही. तर मित्रांनो, सोपं आणि सिंपल गोष्टी असतात, पण त्याला तुम्ही खूप गंभीर करून टाकतात आणि तुम्ही आमच्याकडे येतात तर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला खूपच गंभीर आजार झालेला आहे, तसं काहीच नाही आहे. शीघ्रपतन हा आजार आहे हे तुमच्या डोक्यातून काढा. त्याला तुम्हाला स्वतःलाच प्रॅक्टिस करून, जसं प्राणायाम करा, योगा करा, जे आपल्या माइंडला जे काही कंट्रोल करतं, जे काही शांत ठेवतं, असे कोणतेही एक्झरसाईजचा बेनिफिट घेऊन तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये शीघ्रपतनावर तुम्ही नक्कीच स्वतःहून मात करू शकता. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन औषधी घ्यायची गरज नाही किंवा आमच्याकडे पण येण्याची गरज नाही. शीघ्रपतन ही खूप कॉमन समस्या आहे आणि त्यासाठी लोकं खूप भटकतात, खूप औषधी घ्यायचा प्रयत्न करतात, पण शेवटी आम्ही आमच्याकडे जेव्हा आल्यानंतर आम्ही जेव्हा काउन्सिलिंग करतो, तुम्हाला ह्या दोन गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतोच. ते केगल एक्सरसाइज जे आम्ही केगल चेअरद्वारा आमच्या क्लिनिकमध्ये पण देतो, आणि दुसरी गोष्ट slow stroking and reverse stroking count करायचं, हे आम्ही तुम्हाला दोन गोष्टी नक्कीच सांगतो. तर मित्रांनो, सिम्पल सिम्पल गोष्टी असतात, सिम्पल सिम्पल आजार असतात किंवा सिम्पल सिम्पल लक्षणं असतात आणि त्याचे सिम्पल सोल्युशन द्यायचा मी या व्हिडिओद्वारा नेहमी प्रयत्न करत असतो आणि तो तुम्ही अनुभव करून बघा, तुम्हाला नक्कीच शीघ्रपतनावर मात भेटेल. आणि खरोखर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये काही अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील नक्की विचारण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करत असतो. धन्यवाद मित्रांनो.